मुंबईमधनं आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, आज अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि अर्थातच जी चर्चा आहे ती म्हणजे विशेषतः शहरी वर्गासाठी, त्याचबरोबर टॅक्स पेयरसाठी काही मोठे दिलासे या अर्थसंकल्पामधनं समोर येतील. या पार्श्वभूमीवरती अर्थातच मतसंकल्प असं आपण जेव्हा याला म्हणतोय तेव्हा निवडणुकांची पार्श्वभूमी आहे. मुंबई महापालिकाची निवडणूक सुद्धा येणं बाकी आहे, त्यामुळे अर्थातच मुंबईकरांच्या सुद्धा आजच्या या अर्थसंकल्पामधनं अपेक्षा असणार आहेत. काय म्हणणं आहे मुंबईकरांचं?
नक्कीच गुरुप्रसाद, पाहायचं झालं तर आज आर्थिक अधिवेशन आहे ते या ठिकाणी सादर होणार आहे. ज्या ठिकाणी अधिवेशनामध्ये हा संपूर्णपणे मुद्दा येत असताना budget सादर होताना मुंबईकरांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे मुद्दे देखील त्याचप्रमाणे आहेत. ज्याप्रमाणे जसं नगररचना आहे त्या नगररचनांमध्ये सुधारणा झाली पाहिजे, त्यासोबतच इन्फ्रास्ट्रक्चर हे वाढलं पाहिजे, या अनुषंगाने या बजेटमध्ये तरतूद आहे ती करण्यात येईल असं देखील या ठिकाणी सांगण्यात येते. त्यासोबतच मुंबईकरांसाठी अतिशय जिव्हाळ्याचा विषय म्हणजे रेल्वे आहे, तर केंद्राकडून रेल्वेला आता काय मिळतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण मुंबई अहमदाबाद ज्याप्रमाणे बुलेट ट्रेनचं काम आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे, ते प्रगतीपथावरती असून अजून देखील मुंबई आणि अन्य ठिकाणी आहे ते रेल्वेचे जाळे पसरवण्यावरती केंद्र सरकारचा हा जो भर आहे तो असणार आहे. त्यामध्येच रेल्वेमधील जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते देखील वाढवण्यात येईल. त्यासोबतच संपूर्णपणे रेल्वे स्थानकांची जी नव्याने उभारणी करण्यात येणार आहे, नवीन रूप जे देण्यात येणार आहे, यावरती देखील हा संपूर्णपणे मुद्दा या बजेटमध्ये घेण्यात येईल. त्यासोबतच जे काही अपघात रेल्वेमध्ये होत आहेत त्या रेल्वेच्या अपघातांवरती कशा प्रकारे कमी हे अपघात करण्यात येतील, त्यासोबतच यंत्रणांवरती कशा प्रकारे ताण कमी पडण्यात येईल याच्यावरती देखील या बजेटमध्ये प्रामुख्याने नजर आहे ती टाकली जाईल आणि याच्यामध्ये देखील ती तरतूद आहे ती केली जाईल. मुंबईकर आणि शहरी करणावरती जर आपण विचार केला तर मुंबईकरांच्या नागरिकांचा मोठ्या प्रमाणात मुंबईमधून आहे ते टॅक्स पेयर आहे तो मुंबईकर नागरिक आहे. त्यामुळे मुंबईकर नागरिकांच्या दृष्टीने कशा प्रकारे टॅक्समध्ये काही सवलत आहे ती दिली जाते का, किंवा मग टॅक्स पेयर लोकांची जी संभाव्य जी क्षमता आहे ती वाढवता येईल का, ज्याच्यामध्ये नागरिकांना आहे तो जो दिलासा देण्यात येईल, ही देखील बाब आहे ती आता लक्षात या संपूर्णपणे बजेटमध्ये घेतली जाईल.
बरोबर आहे निखिल, त्यामुळे एकूणच मुंबईकरांसह सगळ्या शहरी नागरिकांना कशा पद्धतीनं या बजेटमधून दिलासा मिळतो हे आपल्याला समजून घ्यावं लागेल, बघावं लागेल.
त्याचप्रमाणे budget सादर करताना.